सिन्नर तालुक्यात सिन्नर शहरापासून जवळच असलेल्या कुंदेवाडी परिसरात देवनदीवरील बंधाऱ्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोघा मुलांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 23 रोजी दुपारी 3:30च्या सुमारास घडली. सार्थक काळू जाधव व अमित जाधव अशी मृत मुलांची नावे आहेत. ते सिन्नरच्या आंबेडकर नगरमधील रहिवासी आहेत. अमित व सार्थक हे दोघे मित्रांसह पोहण्यासाठी कुंदेवाडी येथील बंधाऱ्यात गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघेही बुडाले. सोबतच्या मित्रांनी त्यांना बचावासाठी आरडाओरड केली. त्यानंतर परिसरातून नागरिक धावले. पोलिसांना घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दोघांना पाण्याबाहेर काढून उपचारासाठी हलवण्यात आले. मात्र तत्पूर्वीच दोघांचाही मृत्यू झाला होता. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. अमित व सार्थक या दोघांनी दहावीची परीक्षा दिलेली होती. ते निकालाच्या प्रतीक्षेत होते. प्रवीण जाधव, लखन खरताळे, राम जाधव, अमोल जाधव, रोहन भावसार, शरद जाधव, नवनाथ बर्डे आदी तरुणांनी बचावासाठी मदतकार्य केले.